तुम्ही जर हेल्दी कुकीजच्या किंवा हेल्दी बिस्किटांच्या शोधात असाल, ग्लुटन फ्री, वेगन काहीतरी बिस्किटं हवी असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आज मी आली आहे Gauri Patil हिला भेटायला आणि गौरीचं MAGS Bakeworks हे बिस्किटांचं आणि कुकीजचं शॉप आहे. शॉप म्हणण्यापेक्षा ती ऑर्डर्स घेते, वेगवेगळ्या प्रदर्शनांमध्ये तिची बिस्किटं असतात. आज आपण तिला भेटूया आणि हे सगळं कशी प्रोसेस होते हेही बघूया आणि तिच्याशी गप्पा मारूया आणि ऑफकोर्स बिस्किटं तर खायलाच पाहिजेत, तर तीही बिस्किटं खाऊया. चला, पण हे सगळं बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हाय गौरी.
हाय.
सो आपल्यासोबत आहे MAGS Bakeworksची गौरी आणि गौरी आपल्याला वेगवेगळ्या कुकीज आणि बिस्किटं कशी तयार होणार आहेत ते दाखवते.
नक्कीच.
सो आपण ते बघूया कसं तयार होतं ते आणि गौरीशी गप्पा मारूया.
लाईव्ह बेकिंग बघणं हा माझ्यासाठी फार छान अनुभव होता आणि शिवाय ते हँडमेड जे तयार होत असणाऱ्या cookies इतकं छान वाटत होतं ते बघून आणि सुगंध इतका छान होता. शिवाय स्वच्छता आहे खूप अशी, त्याच्यामुळे कुठेही असं काय अरे चाललंय असं वाटलं नाही. सो हे सगळं जे जपणं आहे ते म्हणजे स्वच्छता, क्वालिटी चांगली आणि निगुतीने केलेलं हे दिसत होतं हे सगळं चालू असताना.
Thank you. Thank you.
सो हे सगळं कसं जमवतेस तू?
मला मेन म्हणजे कस्टमर सॅटिस्फॅक्शन फार महत्त्वाचं आहे.
हो.
एकदा प्रॉडक्ट घेतला तर डेफिनेटली कस्टमरने परत यावं, लाईफटाईमसाठी रिलेशन बिल्ट अप व्हावं.
हो.
हा माझा प्रॉडक्ट बनवतानाचा दृष्टिकोन असतो.
हो.
त्यामुळे प्रत्येक स्टेपला आम्ही केअरफुली प्रत्येक स्टेप आम्ही करत असतो.
अच्छा.
भले ते मग रॉ मटेरियल निवडणं असेल किंवा ती प्रोसेस डेव्हलप करणं असेल किंवा मग पॅकिंग करणं असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही फार केअरफुली करत असतो.
बरं.
सो That कस्टमरचं सॅटिस्फॅक्शन 100% व्हावं.
ओके. बरोबर आहे. आणि शिवाय Khapli गव्हाचा वापर तू करतेस.
हो.
सो Khapli गहू निवडण्यामागे काय कारण आहे? कारण गव्हाचे, मैदाचे जनरली विकले जातात. मैदा तर खूपच, पण आपण वेगळं विचार करतोय. तर मग Khapli गहू का?
फक्त मैदा आम्ही फक्त Khapli गहू नाही, तर वेगवेगळ्या प्रकारची पिठं आपण वापरतो.
बरोबर.
तर जसं की ज्वारी, बाजरी, नाचणी, रेग्युलर गहू आणि त्याशिवाय Khapli गहूसुद्धा.
अच्छा. ओके.
रेग्युलर गहू आणि Khapli गहूमध्ये फरक हा असतो की जनरली म्हणतात की आपल्याकडे गव्हामध्ये ग्लुटन असतं.
हो.
तर ते Khapli गव्हामध्ये थोडं कमी प्रमाणात असतं आणि जे काही असतं तर ते पचायला सोपं असतं आणि त्यासोबत त्याच्यामध्ये फायबर्स पण असतात, जे आपल्या बॉडीसाठी चांगले असतात.
अच्छा. अच्छा. हं, हं, हं. हो, हो.
त्याशिवाय हा खूप जुन्या काळापासून वापरला जाणारा गहू आहे.
हो.
त्याच्यामध्ये जेनेटिक मॉडिफिकेशन्स फार कमी झालेले आहेत.
बरोबर.
त्याशिवाय न्यूट्रिएंट्स पण ॲडिशनल आहेत त्याच्यामध्ये.
ओके.
तर हे सगळे थॉट्स असतात इन्ग्रीडियंट्स चूज करण्यामागे.
हो, हो, हो. आणि हल्ली लोकं आता ग्लुटन फ्रीकडे वळत आहेत.
हो, हो, हो.
सो त्यांच्यासाठी तर हे मग छानच प्रॉडक्ट आहे.
हो.
येस.
Khapli गव्हामध्ये थोडंसं ग्लुटन असतं, पण आमच्याकडे अजून एक प्रॉडक्ट आहे gluten free jaggery butter cookies. तर हे फक्त ज्वारीच्या पिठापासून बनवलेले आहे, ज्याच्यामध्ये गूळ आणि लोणी वापरलेलं आहे.
ओके. बरोबर.
प्लस त्याच्यामध्ये जवस पावडर पण वापरलेली आहे.
अच्छा, अच्छा.
आणि हे तुम्ही टेस्ट करून बघाल, तर तुम्हाला असं वाटेल की का खावे मैद्याचे बिस्किट्स?
बरं. मग तर चव बघून बघायलाच हवी.
हो, इतके छान. नक्कीच, नक्कीच.
आजकाल शिवाय पालकांचाही कल असतो, की मुलांना पौष्टिक दिलं पाहिजेत आणि बिस्किटं पण देताना थोडंसं क्रीमची नको किंवा असं एक असतो. सो तुझा ही बिस्किटं हा चांगला पर्याय ठरू शकतो.
हो, अगदीच, अगदीच.
येस.
आमचा मेन हेतू हाच आहे. माझ्या प्रॉडक्टचा USP हे आहे, की याच्यामध्ये आम्ही कुठल्याही प्रॉडक्टमध्ये मैदा वापरत नाही.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये वेगवेगळी रेंज आहे. बजेट फ्रेंडली रेंजपासून प्रीमियम प्रॉडक्ट, प्रीमियम रेंजपर्यंत माझे प्रॉडक्ट्स आहेत.
बरोबर.
त्यामध्ये सुद्धा काही मी साखरेचे सुद्धा ठेवलेले आहेत, काही गुळाचे आहेत आणि एक शुगर फ्री असं पण प्रॉडक्ट आहे माझा.
ओके. ओके. आणि त्या 3 रेंजमध्ये कोणते-कोणते प्रकार आहेत?
जसं की बजेट फ्रेंडली आहे, त्याच्यामध्ये नाचणी गूळ, गहू गूळ असे प्रॉडक्ट्स आहेत.
अच्छा. बरं.
हो. त्यानंतर मीडियम एक रेंज आहे, तर त्याच्यामध्ये आपण ड्राय फ्रुट्स, नट्स असे प्रॉडक्ट्स वापरून ते प्रॉडक्ट बनवलेले आहेत. असे इन्ग्रीडियंट्स वापरून ते प्रॉडक्ट्स बनवलेले आहेत.
बरं.
त्यामध्ये सुद्धा काही साखरेचे, काही गुळाचे आहेत आणि जी प्रीमियम रेंज आहे, तर ती पूर्ण बटरमध्ये बनवलेली आहे आणि त्यामध्ये मग मिलेट्स आणि परत मल्टी मिलेट, ग्लुटन फ्री हे 2-3 प्रकार त्याच्यामध्ये आहेत.
ओके. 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 म्हणजे तुझ्याकडे जवळपास 7 ते 8 प्रकारची बिस्किटं असू शकतील की त्याच्यापेक्षा?
हां, त्याच्यापेक्षा जास्त आहेत. काही उपवासाचे पण आहेत. असे एक 15 एक व्हरायटीज आहेत.
अच्छा. अच्छा.
पण बेस्ट सेलर जे आहे ते 7-8 व्हरायटीज आहेत, ते जे कंटिन्युअसली आम्हाला प्रोडक्शन करावं लागतं त्याचं.
ओके. ओके. ती कोणती-कोणती आहेत बिस्किटं?
जसं आता मी सांगितलं नाचणी गूळ आहे, गहू गूळ आहे, शुगर Free आहे आणि बटरमधले जे प्रीमियम तिन्ही रेंज आहेत, जसं चॉकोचिप आहे, हा आमचा प्रॉडक्ट आहे, हा बेस्ट सेलर आहे.
Okay. ओके.
हा आहे, ग्लुटन फ्री आहे, मल्टी मिलेट आहे. हे तिन्ही प्रॉडक्ट जे आहेत ते एकदम best seller, top selling products आहेत.
Okay. Okay. Gauri, MAGS Bakeworksची सुरुवात कशी झाली आणि काय थॉट होता त्यामागे?
फ्रँकली मी पहिल्यांदा एक 10 वर्ष जॉब केलेला आहे. तर मी इंडस्ट्रियल आणि अकॅडमिक्स असा माझा पूर्ण एक्सपिरियन्स आहे.
ओके.
तेव्हा मी मुलांना ॲक्चुअली न्यूट्रिशन आणि हेल्दी फूड ह्या सगळ्या गोष्टी मी शिकवत होते. पण एक कुठेतरी वाटत होतं, की मीही स्वतः काहीतरी अशा टाईपचा प्रॉडक्ट बनवावा. तर मग काही कारणास्तव मी जॉब थांबवला होता आणि त्या दरम्यान मी घरीच माझ्या छोट्या ओव्हनवरती ट्रायल चालू केली आणि ते प्रॉडक्ट्स खूप छान यायला लागले.
अच्छा. ओके.
त्याच्यामध्ये मोटो हा एकच होता, की मैदा नाही वापरायचा, गव्हाच्या पिठापासून बनवूयात आणि खूप छान बनायला लागले प्रॉडक्ट्स.
ओके.
मग मी सोसायटीमध्ये सेल करायला लागले आणि लोकांकडून चांगले फीडबॅक्स यायला लागले.
अच्छा.
मग हळू-हळू स्केल अप करत गेलो आम्ही.
ओके. खूपच छान आहे.
तर हे आपलं butter jaggery choco chip cookie आहे. तर हे पूर्ण बटरमध्ये बनवलेलं आहे, गव्हाच्या पिठापासून बनवलं आहे आणि त्याच्यामध्ये गूळ वापरलेला आहे.
ओके. ओके.
हा जो आहे हा ग्लुटन फ्री आहे, ज्वारीपासून बनवलेला आहे, जसं मी मगाशी सांगितलं. हा आहे मल्टी मिलेट. याच्यामध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी, गहू असे मिक्स धान्य आहेत आणि हे शुगर फ्री आहे. शुगर फ्रीमध्ये आपण कुठल्याही प्रकारचे केमिकल स्वीटनर वापरत नाही.
ओके.
तर मार्केटमध्ये जे शुगर फ्री असतात, तर त्याच्यामध्ये खूप सारे केमिकल्स असतात, ते मैद्यामध्ये बनवलेले असतात आणि केमिकल स्वीटनेसमुळे अजून जास्त ग्लुकोज इम्बॅलन्स होतो.
हो. हो.
तर माझ्या प्रॉडक्टमध्ये मी Khapli गव्हाचं पीठ वापरलं, ते कोकोनट ऑइलमध्ये बनवलेलं आहे.
हो. ओके.
खजूर पेस्ट आणि स्टिविया प्लांटचा एक्स्ट्रॅक्ट वापरलेला आहे.
अच्छा.
तर ते खूप रिसर्च करून हा प्रॉडक्ट मी बनवला.
ओके.
हे थोडंसं हार्ड असतं, बट स्टील त्याला कन्सिस्टंट कस्टमर आहेत माझ्याकडे आणि अ, अ, डायबिटीजसाठी जे प्रॉपर डायटरी गाईडलाईन्स आहेत, तर ते सगळे फॉलो करून तो प्रॉडक्ट बनवलेला आहे.
वाह! ओके.
आणि हा जो आहे व्हीट जॅगरी कॅश्यू Cookies, याच्यामध्ये ॲक्चुअल आपण सुंठ आणि दालचिनीची पावडर वापरतो.
okay.
तर तो सुद्धा खूप छान प्रॉडक्ट आहे.
बरं, बरं. बरं, बरं. ओके. खाऊन पाहायला पाहिजे.
तुम्ही टेस्ट नक्की, नक्की टेस्ट करा.
हो. कुठनं सुरुवात करू असं झालंय.
मला असं वाटतं की चॉकलेट शेवटी खा, कारण चॉकलेटमुळे बाकीचे टेस्ट तुम्हाला कळणार नाही.
हो. हो.
तर you start with this I guess.
Okay. हे काय आहे?
हे ज्वारीचे ग्लुटन फ्री cookies आहेत.
ओके. okay.
याच्यामध्ये जवस पावडर सुद्धा आहे.
ओके.
बघा खाऊन.
एकदम ज्वारी गूळ.
हो.
छान फ्लेवर आलाय. हां.
हं.
छान लागतंय.
नक्की.
म्हणजे मुलांना वेगळा प्रकार म्हणून हे द्यायला नक्कीच हरकत नाही. शिवाय आमच्या घरी तर मोठ्यांनाही खूप आवडतील अशी ही बिस्किट आहेत.
हो. म्हणजे तो मोस्टली अगदी लहान बाळं असतील, की ज्यांना आत्ताशी दात यायला सुरुवात झाली किंवा आले पण नाहीयेत.
हं, हं.
त्यांना सुद्धा ते एकदम तोंडात विरघळतं. इव्हन एल्डरली मोठ्या लोकांना, वयस्कर लोकांना सुद्धा तो प्रॉब्लेम असतो, की चावता येत नाही.
हो, अगदीच. हं, हं.
तर त्यांच्यासाठी मी रेकमेंड करते हा प्रॉडक्ट.
हो. कारण ते अगदीच विरघळतंय तू म्हणालीस तसं आणि जनरली अशा Cookies खाल्ल्यानंतर तोंडात जे तुपकट-तुपकट वाटतं, तसं अजिबात वाटत नाहीये.
तोंडात विरघळतं. हो. राइट.
सो लहान मुलांना अगदी बारीक करून द्यायला हा बेस्ट पर्याय आहे.
अगदी, अगदी. हो.
आता हे?
Multi millet याच्यामध्ये मिक्स धान्य आहेत.
okay. ओके.
ज्वारी, बाजरी, नाचणी, गहू अशी मिक्स धान्य.
जरा कमी गोड आहे, पण बिस्किटांचा जो फ्लेवर येतोय तो छान आहे.
हां.
म्हणजे चहाबरोबर वगैरे खायला एकदम मस्त पर्याय आहे.
अगदी.
ही sugar free biscuits आहेत ना?
हो.
हं. कडक जाणवतात तू म्हणालीस त्याप्रमाणे.
हां.
पण साखर अजिबातच नाहीये.
नाहीये.
म्हणजे कळता नारळ घातलायस का ह्याच्यात तू?
बिलकुल नाही. हां, ते ॲक्चुअली कोकोनट ऑइलमध्येच बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये लोणी किंवा बाकी कुठला फॅट नाही वापरलेलं आहे.
अच्छा.
कोकोनट ऑइलमध्ये, त्यामुळे तो कोकोनटचा फ्लेवर आणि प्लस त्याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट पण आहे.
अच्छा. हो. हो, तो फ्लेवरमुळे जास्त मजा येते आणि शुगर फ्री असला तरी कोकोनटचा एक त्याला छान फ्लेवर आहे.
हो. याच्यामध्ये हो.
त्याच्यामुळे मजा येते हे खाऊन.
ते कडकपणाचं त्याचं रिझन असं आहे, की जनरल जे बिस्किटमध्ये खुसखुशीत होण्यासाठी जे काही इन्ग्रीडियंट्स आपण वापरतो, जसं की साखर गूळ असेल, लोणी असेल किंवा बाकी अ, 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 2 पिठं मिक्स करणं असेल, मैदा, साधा गहू असेल, हे काहीच त्याच्यामध्ये अलाउड नसतं. त्यामुळे स्ट्रिक्ट एकदम डायबिटिकच्या गाईडलाईन्स फॉलो करून तो प्रॉडक्ट बनवलेला आहे.
अरे वाह! हे खरंच छान आहे आणि खरंच हे बिस्किटं छान लागतात. अक्षरशः ज्यांना डायबिटीज आहे त्यांना ही हायली रेकमेंड करेन. कारण एकतर साखर कमी आहे हे कळतंय. शिवाय नारळाचा एक छान त्याला फ्लेवर येतोय आणि कुठूनही ती अशी प्रिझर्व्हेटिव्ह घातली आहेत किंवा असं वाटत नाहीये. सो ही हायली रेकमेंड आहे ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्यासाठी.
दादा, सगळीच बिस्किटं मी रेकमेंड करेन, कारण प्रत्येकाचा एक वेगळा फ्लेवर आहे, प्रत्येकाची एक वेगळी मजा आहे.
<chuckles> त्यामध्ये सुंठ आणि दालचिनीची पावडर आहे. तुम्हाला ते ते चहाबरोबर तर एकदम बेस्ट लागतं.
अच्छा.
<chuckles>
असं आत्ता छान पावसाळी वातावरण आहे, चहा हवा आणि त्याच्याबरोबर हे बिस्किट खावं.
येस. अगदी.
सुंठ दालचिनीचा आहा! तोंडात इतकं ते छान मिळून आलंय. मजा आली मला हे खाऊन. खरंच गौरी चहा हवा असं वाटलं.
<chuckles>
सो हेही एक वेगळं बिस्किट आहे. येत आहे चोको चिप्स.
आणि येस.
येस, मस्त केवढे तू लावले चोको चिप्स त्याच्यावर की आहाच मस्तच. मुलांना बघूनच फार आवडेल हे. चोको चिप्सची एक मजा आहे याच्यात आणि शिवाय गहू जे वापरले त्याच्यामुळे ते बॅलन्स झालाय.
हो.
म्हणजे गोड असलं तरी पौष्टिक गोड ते आहे.
<chuckles> खरं.
त्याच्यामुळे मुलांना हाईड अँड सीकच्या ऐवजी बेस्ट पर्याय आहे. सो चॉकलेटवाली कुठली बिस्किटं हवी असतील ना किंवा चॉकलेटवाली बिस्किटं त्यांना आवडत असतील आणि ती सारखीच चॉकलेट खात असतील तर मग त्याच्याऐवजी त्यांना हे द्या, एक तर गहू आणि चोको चिप्स. त्याच्यामुळे ते परफेक्ट पौष्टिकपणाकडे हे बिस्किट जातं. सो मजा आहे हे बिस्किट खाऊन खरंच.
Thank you.
येस. तुला जर ऑर्डर द्यायची असेल तर कशी द्यायची?
आम्ही वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल आहोत. जसं की आमची वेबसाईट आहे. त्यानंतर Amazonवर काही प्रॉडक्ट्स आहेत माझे आणि रिटेलमध्ये सुद्धा पुण्यामध्ये काही शॉप्स आहेत.
हो. ओके.
मेनली बाणेर बालेवाडी एरियामध्ये अग्रजचे काही काउंटर्स आहेत. डेली इसेन्शियल सारखे शॉप्स आहेत. दोराबजीजमध्ये सुद्धा आम्ही आहोत.
अरे वा.
फूड जंक्शनमध्ये आहोत.
ओके.
तर अशा शॉप्समध्ये सुद्धा कस्टमर्स घेऊ शकतात. त्या व्यतिरिक्त व्हॉट्सॲप थ्रू सुद्धा डायरेक्टली आम्ही ऑर्डर्स घेतो.
ओके.
जवळपासचे ऑर्डर्स असतील तर वन डे आम्ही पोर्टर वगैरे करून सुद्धा डिलिव्हरी करू शकतो.
ओके. ओके.
अदरवाईज थोडे दूरचे असतील तर कुरिअर करतो.
गौरी, मी एक्झिबिशनमध्ये तुझी Cookies खाल्ल्या होत्या, मला फार आवडल्या होत्या. तर तेव्हाच लक्षात आलं की हे काहीतरी वेगळं आहे आणि आपण याचा व्हिडिओ केला पाहिजे, म्हणून मग मी तुला कॉन्टॅक्ट केला. सो मला जशा या Cookies आवडल्या तशा लोकांचा प्रतिसाद काय आहे?
खूप छान आहे लोकांचा प्रतिसाद. म्हणजे जेव्हा असं एखादी पॉझिटिव्ह फीडबॅक मिळतो, तेव्हा तोच माझ्यासाठी फार मोठा बूस्ट असतो.
बरोबर.
आणि मला मेनली एक्झिबिशन्स थ्रू किंवा डायरेक्टली कस्टमर्सशी बोलायला फार आवडतं. कारण मला लगेच फेस रीडिंगवरून कळतं, की त्यांना आवडलंय, नाही आवडलंय किंवा डायरेक्टली काही निगेटिव्ह सुद्धा फीडबॅक असतील, तर ते मला डायरेक्टली ते सांगू शकतात आणि मग अकॉर्डिंगली मी माझं प्रॉडक्ट सुद्धा इम्प्रूव्ह करू शकते.
हो, हो, हो. हो, हो. ओके.
ओके.
तर जसे लोकांकडून रिक्वायरमेंट्स येत गेल्या, तसं मी नवीन-नवीन प्रॉडक्ट्स डेव्हलप करत गेले.
ओके.
सुरुवातीला 4च प्रॉडक्टपासून सुरुवात केली होती आणि हळू-हळू आता वाढत-वाढत ती रेंज 15 पर्यंत पोहोचली आहे.
अरे वाह! अरे वाह!
तर ते लोकांकडूनच येत गेले आयडियाज आणि त्यानुसारच मी प्रॉडक्ट्स वाढवत गेले.
किती छान!
तर डेफिनेटली येस.
म्हणजे लोकांचा दृष्टिकोन लक्षात ठेवून तू तुझ्यातही इम्प्लिमेंट करतेस.
हो, नक्की.
हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे या निमित्ताने. दुसरं असं की एक्झिबिशनमध्ये तू असतेस. आत्ता इतक्यात आपल्या पुण्यामध्ये खूप एक्झिबिशन्स भरतात.
हो.
सो कुठल्या एक्झिबिशनमध्ये इतक्यात आहेस का तू?
हो, आत्ता गणपती निमित्ताने पुला जो आहे, पुणे लेडीज ग्रुप आहे, तर त्यांचं एक एक्झिबिशन येतंय सफा बँक्वेटला.
हो. अच्छा.
तर तिथे माझा स्टॉल असणार आहे.
ओके. सो ज्यांना एक्झिबिशनमध्ये, तुम्ही जर पुलाच्या एक्झिबिशनला जाणार असाल तर गौरीच्या स्टॉलला नक्की भेट द्या आणि तिच्याकडनं छान बिस्किटं खरेदी करा. गौरी सो मच तू चॅनलमध्ये सहभागी झालीस आणि इतकं छान मला बघायला मिळालं, चव घेता आली आणि एकदम छान वाटलं हे सगळं बघून आणि मनापासून आनंद झाला की आपण काहीतरी हेल्दी प्रेक्षकांना देणार आहोत या निमित्ताने.
नक्की.
सो तुम्ही गौरीकडनं नक्की ऑर्डर करा. तिचे सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. तुम्ही ऑर्डर करा, तुमच्या नातलगांना भेट द्या आणि एक हेल्दी अनुभव घ्या. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत Three Cheers. आणि महत्त्वाचं, तुम्हाला जर तुमचे बिझनेस प्रमोट करायचे असतील ना, तर मला नक्की संपर्क करा.